नमस्कार, मी दिनेश शिंदे आणि आपण बघताय MarathiDhara. कोकण म्हटलं की जी प्रतिकृती किंवा जे दृश्य आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं तीच प्रतिकृती किंवा तेच दृश्य नवीन पिढीच्या दृष्टीने कसं असेल? कोकण म्हणजे पृथ्वीवरचा स्वर्गच जणू, परंतु हाच स्वर्ग नवीन पिढीच्या दृष्टीने कसा असेल? ज्यावेळी मी स्वतः गावी जातो त्यावेळी त्या पाऊल खुणा किंवा त्या पायवाटा, ज्या पायवाट्याने आपण अख्खा गाव फिरलोय त्याच पाऊल खुणा किंवा त्याच वाटा एक एक करून नष्ट होताना दिसतात. येणाऱ्या काळात हा कोकण कसा असेल किंवा कसा दिसेल हे आपल्याला ठाऊक नाही आहे, परंतु जे आपण अनुभवलं आहे किंवा जे चित्र आपल्या डोळ्यासमोर उभं आहे त्या चित्रापैकी काही अंश नवीन पिढीला दाखवण्यासाठी छोटा प्रयत्न. कोकण म्हणजे कौलारू घर. खरं तर कोकणामध्ये आता कौलारू घरही नाहीशा प्रमाणातच आहेत, तरी कोकण म्हणजे कौलारू घर, घराच्या पुढे असणारं स्वच्छ अंगण, अंगणामध्ये असणारी तुळस आणि तुळशीच्या समोर असणारा दिवा म्हणजे कोकण. कोकण म्हणजे बाहेरची पडवी. आता बाहेरची पडवी म्हणजे माझघराच्या बाजूची बाहेरची असणारी पडवी. कोकण म्हणजे बाहेरची पडवी, बाहेरच्या पडवीमध्ये असणारा झोपाळा, झोपाळ्यावरती बसलेली आजी आणि ज्या आजीच्या हातात असणारी पान सुपारीची पिशवी म्हणजे माझं कोकण. कोकण म्हणजे गोठा. आता काही ठिकाणी गोठ्याला वाडा सुद्धा म्हणतात, तरी कोकण म्हणजे गोठा. त्या गोठ्यामध्ये असणारे गवत, त्या गवतीच्या अवतीभोवती फिरणारी गाय आणि त्या गायीच्या दुधासाठी तिच्या भोवती गिरट्या घालणारे तिचं वासरू म्हणजे कोकण. कोकण म्हणजे मंदिर, त्या मंदिरातील पुजारी आणि त्या मंदिराच्या भोवती असणारा सुंदर असा पाण्याचा तलाव म्हणजे माझं कोकण. कोकण म्हणजे देव, कोकण म्हणजे महापुरुष, कोकण म्हणजे वेतोबा, कोकण म्हणजे रवळनाथ. आता जर ही नावं तुम्हाला माहीत नसतील तर तुम्ही कोकणातील असाल तर ही नावं तुम्हाला अगदीच माहीत असतीलच, कारण या नावांसाठी असणारा विश्वास आणि श्रद्धा ही खूप मोठी आहे. कोकण म्हणजे मराठी शाळा, शाळेत जाणारी ती मुलं. कोकण म्हणजे मराठी शाळा, शाळेत जाणारी ती मुलं, शाळेचा तो पटांगण आणि त्या पटांगणावरती खेळत असणारी लहान मुलं. पण आता कोकणात ना शाळा उरल्यात ना शाळेत जाणारी मुलं. माझघर. आता माझघर म्हटलं तर काही ठिकाणी वेगवेगळे शब्द असतील, परंतु I am sure की भावना एकच असतील. कोकण म्हणजे माझघर. त्या माझघरामध्ये असणारी मातीची चूल, त्या मातीच्या चुलीवरती ठेवलेला जेवणाचा टोप आणि त्याच्या भोवती बसणारी घरातील एकत्रित फॅमिली म्हणजे माझं कोकण. कोकण म्हणजे गणेशोत्सव, कोकण म्हणजे गणेशोत्सव, कोकण म्हणजे शिमगा. आणि या सणांसाठी जगाच्या पाठीवर कुठेही असला तरी धावत येणारा चाकरमणी म्हणजे माझं कोकण. कोकण म्हणजे आंब्याची आणि काजूची बाग. कोकण म्हणजे आंबे आणि काजूची बाग, तर कोकण म्हणजे नारळ आणि सुपारीची वाडी. कोकण कोकण म्हणजे आंबे आणि काजूची बाग, तर कोकण म्हणजे नारळ आणि सुपारीची वाडी, तर कोकण म्हणजे समुद्रकिनारा. तर कोकण म्हणजे समुद्रकिनारा आणि समुद्रकिनाऱ्यावरती होणारा माशांचा लिलाव. कोकण म्हणजे जोरदार पाऊस, कोकण म्हणजे जोरदार पाऊस, तर कोकण म्हणजे शेती. कोकण म्हणजे जोरदार पाऊस, तर कोकण म्हणजे शेती. कोकण म्हणजे हिरवीगार शेती, तर कोकण म्हणजेच शेतकरी.
कोकण म्हणजे संपलेली सुट्टी, कोकण म्हणजे संपलेली सुट्टी आणि आपल्या नातवासाठी पाणावलेले ते आजीचे डोळे. कोकण म्हणजे शब्दात न सांगता येणारी भावना, कोकण म्हणजे शब्दात न सांगता येणारी भावना आणि कोकण म्हणजे न उलगडणार एक कोडं. जाता जाता एवढंच सांगेन, जे सौंदर्य आपल्याला मिळालंय, ज्याला आपण पृथ्वीवरचं स्वर्ग असं म्हणतो, ते जपा, कारण हे प्रत्येकाच्या नशिबात नसतं जे आपल्याला मिळालंय. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला अजिबात विसरू नका, कारण असेच मी नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत जाईन. जय महाराष्ट्र, जय शिवराय.